पंढरपूरच्या हद्दीपासून साधारण 8 किलोमीटरच्या अंतरावर खाजगी जागेमध्ये संबंधित ठेकेदार त्याच्या मनमानी कारभाराने आणि तहसीलदार साहेब यांच्या आशीर्वादाने इथं खाजगी जागेत उतरवत आहे. आणि गेले 4 दिवस झाले ह्याचा अवैधरित्या वाहतूक इथून चालू आहे आणि ह्याचा ताळमेळ अन्न पुरवठा अधिकाऱ्याला पण नाही, पुरवठा अधिकाऱ्याला पण नाही आणि सर्वजण उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. नाही. पुरात अतोनात हाल होत असताना सरकारकडून त्यांना अन्नधान्य वाटप करण्याकरता राज्य सरकारकडून त्यांना अन्नधान्याचा पुरवठा होतोय आणि हा पुरवठा व्यवस्थित होतोय का नाही हे बघण्यासाठी शासकीय गोडाऊन येथे गेलो असता तिथे कुठल्याही प्रकारचे अन्नधान्याचे उतरवण्याचे वाहन उभे नव्हते. म्हणून आम्ही पाठपुरावा केला असता पंढरपूरच्या हद्दीपासून साधारण 8 किलोमीटरच्या अंतरावर खाजगी जागेमध्ये संबंधित ठेकेदार त्याच्या मनमानी कारभाराने आणि तहसीलदार साहेब यांच्या आशीर्वादाने इथं खाजगी जागेत उतरवत आहे आणि ह्या मालाची विल्हेवाट लावत आहे. तो रेशन दुकानदाराला देतोय का ज्याला ज्याला गरज आहे त्याला देतोय का वैयक्तिक लाभापोटी कोणाला विकतोय हे आम्हाला अजून समजलेलं नाही आहे. आम्ही साधारणतः 5 ते 6 वेळा तहसीलदार साहेबांना फोन लावला, परंतु त्यांनी तो रिसीव्ह केला नाही. त्याच्यानंतर प्रांताधिकारी साहेबांना फोन लावून या कारवाईची मागणी केली असता त्या कारवाईची आणि पंचनामे टीम इथं आलेली आहे. आता त्यांची कारवाई चालू आहे. संबंधित ठेकेदाराचं लायसन रद्द व्हावं यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे.
काय विचार आहे?
नेमक्या किती गाड्या आहेत आणि माल किती आहे एकूण?
साधारणतः इथं आपल्या मागे दिसते या 2 गाड्या आहेत, पलीकडच्या साईडला 6 गाड्या आहेत आणि गेले 4 दिवस झाले ह्याचा अवैधरित्या वाहतूक इथून चालू आहे आणि ह्याचा ताळमेळ अन्न पुरवठा अधिकाऱ्याला पण नाही, पुरवठा अधिकाऱ्याला पण नाही आणि सर्वजण उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. तरी ह्या संबंधित जे जे अधिकारी आहेत त्यांची चौकशी होऊन सगळ्यांवर कारवाई व्हावी यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे.
आणि एकूण किती गाड्यातनी माल सापडलेला आहे?
आत्ता तर आम्हाला 2 गाड्यांमध्ये माल सापडलेला आहे. आम्ही यायच्या अगोदर त्यांनी 4 गाड्या रिकाम्या केलेल्या आहेत. साधारणतः एका गाडीमध्ये 16 ते 18 टन माल आहे. असा 6 गाड्यांचा माल त्यानं परस्पर विल्हेवाट लावलेली आहे.
शासकीय गोडाऊन असताना खाजगी जागेत आलं, तुम्हाला काय वाटतंय?
ह्यांना महसूल अधिकाऱ्यांचा अभय आहे, पुरवठा अधिकाऱ्यांचा अभय आहे, ह्यांची संगनमताने या गोष्टी चालू आहेत. आपल्यासारख्याला या नजरेस येतात, परंतु आमचे नेते सन्माननीय एकनाथभाई शिंदे साहेब, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, यांनी गोरगरिबांसाठी जेवढी काय मदत करता येईल ती करत आहेत. मग आमचे नेते हे करत असताना आम्ही पण त्याचा पाठपुरावा करणं गरजेचं आहे, म्हणून आम्ही आज हा पाठपुरावा करून हा काळा बाजार उघडकीस आणला आहे.